खासदार श्रीरंग बारणे यांनी पनवेलमध्ये डॉक्टर आणि वकिलांशी साधला नमो संवाद. डॉक्टर आणि वकील या दोघांचे समाजासाठी मोठे योगदान आहे. त्यामुळे त्यांच्याशी स्वतंत्र चर्चा करून त्यांच्या समस्या सोडवण्यात येतील, तसेच मागण्यांची पूर्तता देखील करण्यात येईल, अशी ग्वाही मावळ लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी दिली. मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी खांदा कॉलनी येथील खानदेश हॉटेलमध्ये डॉक्टर आणि वकिलांसाठी नमो संवादचे आयोजन केले होते. त्यावेळी आमदार प्रशांत ठाकूर, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे, पनवेलच्या माजी महापौर डॉक्टर कविता चौतमल, शिवसेना तालुका प्रमुख रुपेश ठोंबरे, महानगर प्रमुख प्रथमेश सोमन, वकील संघटनेचे अध्यक्ष advocate Manoj Bhujbal, doctor Arun Bhagat, doctor Girish Gune, doctor Ramesh Patel, doctor Rahul Kulkarni, Anil Bhagat, Shivaji Thorave आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान, महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.